नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनेलसाठी I S O प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल सर्व पत्रकार बंधू यांनी एकत्रित येऊन संपादक श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांचा सत्कार केला आहे. अन्याय आणि अत्याचाराविरोधात बुलंद आवाज आदेश जनतेचा साप्ताहिकाचे संपादक श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांचा सर्व पत्रकार बंधूंनी एकत्रित येऊन पद्मावती या ठिकाणी सत्कार केला आहे. आदेश जनतेचा न्यूज नेटवर्क प्रतिनिधी संजय खुडे. आदेश जनतेचा साप्ताहिक आणि न्यूज चॅनेलसाठी I S O प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहून संपादक श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. आदेश जनतेचा न्यूज नेटवर्कतर्फे गोरगरीब अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या सर्व स्तरातल्या बातम्या विनामूल्य प्रसारित करून समाजामध्ये चांगलं नाव मिळवल्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात सामान्य जनतेकडून संतोष आणि आनंदाचा वर्षाव करण्यात येत आहे. तसेच आदेश जनतेची घोडदौड अशीच चालू राहावी अशी अपेक्षा सगळ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी श्री साळुंखे साहेब, श्री येवले साहेब, प्रा पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी श्री विशाल साहेब, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष श्री राहुल बोराडे साहेब, श्री राहुल चंदन शिवे, जिल्हा मुख्य संघटक श्री मुनाफ पटेल साहेब, श्री शिवानंद खैराट साहेब, तसेच उपसंपादक श्री सचिन खंडागळे साहेब, श्री कृष्ण जाधव साहेब, श्री संजय खुडे साहेब, राष्ट्रीय कामगार सेनेचे पुणे शहर अध्यक्ष श्री सागर हांगे साहेब, पुणे शहर प्रतिनिधी श्री अकबर मेमन साहेब, शिरूर तालुका प्रतिनिधी श्री योगेश भोसले साहेब या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आदेश जनतेच्या न्यूजसाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.